दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहरात मोबाईल चोरीचे व हरविल्याचे वाढते प्रमाण पाहून परिमंडळ क्रमांक पाचचे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी परिमंडळ पाच अंतर्गत येणारे पोलीस स्टेशन यशोधरानगर, जरीपटका, पारडी, कपिलनगर, कोराडी, कळमना, नवीन कामठी, जुनी कामठी या सर्व पोलीस स्टेशनमध्ये सायबर पथक व मोबाईल शोध पथक तयार करून त्यांना तंत्रज्ञानाची मदत घेऊन मोबाईल शोधण्याबाबत मार्गदर्शन केले. यावरून परिमंडळ क्रमांक पाच मधील सर्व पोलीस ठाण्यातील सायबर पथक व मोबाईल शोध पथक यांनी एकूण दोनशे सदोतीस मोबाईल अंदाजे किंमत एकोणपन्नास लाख सहाशे एकोणनव्वद रुपयांचे प्राप्त करून आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ क्रमांक पाचमधील पारडी पोलीस स्टेशन येथे परिमंडळ क्रमांक पाचचे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या हस्ते मोबाईलचे मूळ मालक यांना बोलावून त्यांना परत करण्यात आले.